Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. अशोकराव चव्हाण यांचा मतदारसंघ असलेल्या भोकर तालुक्यातील बटाळा या ठिकाणी खासदार अशोकराव चव्हाण हे भाजपाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ रेणापूर येथील सभा आटोपून परत येत असताना भाजप तालुका अध्यक्ष गणेश कापसे यांच्या गावातील मराठा बांधवांनी अशोक चव्हाण यांच्या गाडीला काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध केला. चव्हाण यांच्या गाडीला अडवण्याचा प्रयत्न सुरू होता. पोलिसांनी वेळीच सावध भूमिका घेतल्यामुळे गावकऱ्यांना ताफा अडवता आला नाही. भाजपा तालुका अध्यक्षाच्या गावात विरोध असल्यामुळे तालुक्यात भाजपची परिस्थिती बिकट होताना दिसत आहे. भोकर विधानसभा मतदारसंघात अर्धापूर, कोढा, माळकोठा, रोही पिंपळगाव यांसारख्या अनेक गावांमधून भाजपचे अशोकराव चव्हाण यांना उघड विरोध होत असल्याने काँग्रेसला अच्छे दिन येण्याची चर्चा जोर धरू लागली आहे.
आज सखोल मराठा समाज ग्रामस्थान बटाळा या गावामधून वैयक्तिक कोणाला विरोध नाही आमचा, कुठल्या पक्षाला नाही ना कुठल्या राजकीय विरोधक नाही. जे आमचा आरक्षणाचा लढा चालू आहे, आरक्षणासाठी अत्यादेश जे काढलेला होता शासनाने, त्या अत्यादेशाचं कायद्यात रूपांतर झालं सगळ्या सोयऱ्याचा, त्याचा कायद्यात रूपांतर अधिवेशन घेऊन कायद्यात रूपांतर न करता आम्हाला दुसरंच काहीतरी आरक्षण दिलं, ते न टिकणारं. म्हणून आज बटाळा येथील सर्व मराठा बांधवामध्ये शासनाच्या विरोधात इतका रोष निर्माण आहे की शासनाबद्दल खंत होत आहे. तरी आमच्या गावामध्ये आम आमच्या गावामध्ये असं ठरलेलं आहे की सगळ्या समाजाच्या वतीनं की जो आजपर्यंत आम्ही सगळ्या पक्षाच्या नेत्याला मोठं केलेले आहे, सत्ताधारी पक्षाला, सगळ्या पक्षाला आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षे, पण आज लेकरं बाळं आमचे शिकून आमचे आज अडीचशे बलिदान गेले मराठा समाजाच्या आरक्षणासाठी. आजपर्यंत कुठलाही नेता कुठलाही बोलला नाही आरक्षणासाठी. आणि जे आमची मागणी होती ती मागणी आमची ओबीसीमधून आरक्षण आमचं जे सगळे सोयरे कायद्यात रूपांतर करून कुणबी प्रमाणपत्र द्यायचे असं ठरलेले होतं. मुख्यमंत्री साहेबांनासुद्धा ठ हे अत्यादेश काढलेला होता, ते अत्यादेश न काढता त्याचा अधिवेशनमध्ये कुठलाही विचार न करता दुसरंच आम्हाला आरक्षण दिलं. त्याच्याबद्दल आम्हाला ह्या सत्ताधारी असेल, कुठलेही पक्ष असतील, आमचा वैयक्तिक विरोध नाही, शासनासोबत आमचं भांडण आहे, आम्हाला वैयक्तिक कुठलंच कोणासोबत भांडण. आज या रात्री आज या रात्री थांबलेले सर्व मराठा बांधव थांबलेत की तळमळ इतकी आहे की आमच्या मुलाला आम्ही हाडाचं पाणी करून निश्चित करण्यासाठी कुठल्याही पक्षाच्या नेता आमच्या गावात येऊ नये, आमच्या दारात येऊ नये, हे निश्चित करण्यासाठी आज या रात्री आम्ही बटाळा सखोल मराठा समाजाच्या वतीनं इथं थांबलेले आहोत आम्ही.
नेमकं आज कोण येणार आपल्या गावामध्ये?
आता नेमकं आम्हाला तर समजा आज
प्रताप पाटील चिखलीकर, अशोक चव्हाण
जे सत्ताधारी असतील, जे या मतदारसंघाचे सत्ताधारी जे असतील,
सत्ताधारी कोणी नाही आता, जे आता मत मागणी चालू आहे लोक.
हां आज मतमागणी जे प्रचाराला जे येतील, उमेदवार जे येतील, त्या उमे कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो, त्या उमेदवाराला आमच्या गावात येण्यासाठी आज जॉब येण्यासाठी थांबले आम्ही.
जाब विचारण्यासाठी थांबलो.
आमच्या आरक्षणाबद्दल काय तुम्ही भूमिका घेतल्या, यासाठी काय बोलल्या तुम्ही अधिवेशनमध्ये काय बोलल्या, यासाठी आम्ही जबाब विचारण्यासाठी इथं थांबलो आम्ही.
ती मराठा आरक्षणाबद्दलची जरी भावना झाली किंवा शेतकऱ्याच्या जे काही भावना आहेत, आज सगळं मराठा युवक सगळ्याच्या याच्यावर एक अशी अं, पूर्ण नाराजीची लाट आहे. मग या प्रचारार्थ जर पाच वर्षे झाले, पाच वर्षे असताना जर करता खासदार साहेब आमच्या गावात येऊन कोणती गोष्ट विचारली नाहीत, एवढे आलेले असतात तीस पस्तीस लोकांचे अजून आमचे अनुदानाचे पैसे भेटलेले नाहीत. या सगळ्या गोष्टीला आत- आताच तुम्हाला साहेबाला वेळ भेटाली का? याच्या पहिले लागून जे असतील तुमचे पुढारी यांनी आतापर्यंत कुठला भाग घेतला नाही, पण आजच का? म्हणून आम्ही या यांचा निषेध करण्यासाठी.
प्रतिनिधी Rajesh Chandre, N T V news Marathi, Bhokar, Nanded.